उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आपण अजित पवार गटाच्या वतीने शिक्षक मतदारसंघामध्ये उमेदवारी करत आहात काय म्हणाल काय काम आहे मी राष्ट्रवादीचा अधिकृत उमेदवार आहे मी एबी फॉर्म जोडलेला आहे मी स्वतः वकिली करतो आणि धुळे जळगाव नंदुरबार नाशिक या परिसरात सर्व शिक्षकांच्या सुमारे पं पेक्षा अधिक केस मी चालवलेले आहेत आणि मला शैक्षणिक कायद्याचा पूर्ण सखोल अभ्यास झालेला आहे त्यामुळे शैक्षणिक कायद्याच्या संदर्भात शिक्षकांच्या समस्या आणि त्यावरील उपाय याच्याबद्दल माझा निश्चितपणे अभ्यास आहे म्हणून मी उमेदवारी करतो आहे उमेदवार देखील आहे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा सगळा खेळ केला जातो आहे ज्यावेळेस आपला पराभव त्यांना दिसू लागलेला आहे त्यावेळेस ते अशा प्रकारच्या बैठकांचे वृत्त वेगवेगळ्या पद्धतीने प्रकाशित करत आहे मी पुन्हा सांगतो की माझी अधिकृत उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आहे महायुतीचा उमेदवार म्हणून असं इतर कोणालाही घोषित केलेलं नाही किंवा अशा बैठकीची कोणतीही सूचना आमच्या संदर्भात नाही किशोर नाहीडे हे माझे आमदार आहेत आणि त्यांनाच महायुतीचा जाहीर झाल्याची प्रसिद्ध होते त्यांचा देखील त्यांच्या संदर्भात त्यांना मी तर स्पष्टपणे सांगतो की महायुतीचा अधिकृत उमेदवार मीच आहे अशी कुठलीही त्यांनी जी घोषणा केली असं झालेलं नाही मला जे ई फॉर्म देण्यात आलेलं आहे त्यावेळेस महायुतीच्या सर्व नेत्यांची वरती चर्चा झाली आहे आणि त्याच्यानंतरच मला ही उमेदवारी मिळालेली आहे त्यामुळे महायुतीचा अधिकृत उमेदवार मी आहे इतर जे स्वयंघोषित करता आहेत ते संपूर्णपणे खोटा आहे मतदानामध्ये संभ्रम निर्माण करतायत